हॅलो,
साहेब
बोल रे.
<clears throat> मी म्हणलं हॅलो,
हा हा बोल.
ते दिवशी आपल्या गडावर दिदीचं भाषण झालं ना.
हा
हा,
हा सांग की.
दिदीचं गडावर भाषण झालं आपल्या भगवान बाबाच्या.
हो हो हो
तिथं आपले भगवान ते नारायण गडावर जरंगीची होती.
हो.
दिदीनं राखी बांधली होती, ते विरोधक लय व्हिडिओ टाकायले तर फेसबुकला याला,
काय बोलू?
म्हणजे तिकडे राखी बांधली भगवान गडाला, दिदी गेली नाही ते भेटीला
भगवान गडाला काय करतं?
त्या.
भगवान गडाला तर जाऊन आले गेले.
आ
भगवान गडाला तर जाऊन आल्या.
नाही नाही, दसऱ्या मेळाव्याला ती दिवशी जरंगी साहेबाला, त्या जरंगे पाटलाला
तिकडे कोण माया घाला जरंग्याचा कशाला जायला रे? ती माणस त्याचेच माणसं ते स्टेजवर ठेवून धक्के खायला पाठवील का काय तिथं पोरीला?
मो मो म्हणणं नाही साहेब.
सांगायला तू एक दिमाग घेऊन धक्के खायला पाठवू का तिथं पोरीला?
बरोबर
होतं का एखाद्या स्टेजवर खुर्ची तरी ठेवली होती का त्याला?
नाही नाही, पण आपले
मग कशाला माया घालायला जायचं तिथं आम्ही?
बरं बरं जाऊ दे
कशाला जायचं रे? येण्यासारखं सांगायला पोरो.
साहेब. मी म्हणी ना हो,
अरे हो, माझं काय म्हणणं आहे, अरे इज्जतीनं जे बोलील तिथं नाही जायचं. आणि तिथं काय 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 लोकांच्या काय धक्के खायला जाणार का काय तिथं ती?
ही माहिती होती आपली विरोधात स्टेटस ठेवायलीत ना.
जाऊ दे, विरोधातलं ठेवू दे, काही फरक पडत नाही त्याचा, काही फरक पडत नाही. करू दे त्याला. तू काय कर, त्याला कॉमेंट दे ना शिव्या. अरे भोसडीचो ते ते दोस्त होता बापला, त्या पंकजाचा बाप माझा दोस्त होता, माहिती आहे का तुम्हाला?
मी दिले, मग आम्ही सेवा दिले ते आम्हाला हे करायचं. मग तुमचा पाठिंबा असले आम्ही झपकीतो बी एखाद्याला.
झटका झटक्या झटक्या त्याला, काही चिंता नाही, काही चिंता करू नको.
मग तुम्ही तुम्ही असल्या पाठीशी आम्हाला काय,
झटका द्यायला त्याला म्हणा आम्हाला जे कळतंय ते आम्ही करतो.
मग तेच म्हणत आमचे,
ते भोसडीचे ते जरंगेचं पांघरून आखरायला आणि विरोध करायला फायदा घ्यासाठी, दुसरं काय?
मग तेच विरोधक,
त्याला त्याला निवडून आणता काय? त्याच्या घरात जाता का हात जोडायला त्याला?
मग आम्ही जाणारच नाही.
मग आता हे काय निवडणूक काय ती काय दुसऱ्याची थोडीच आहे, इथली तालुक्यातली निवडणूक आहे. त्या जरंग्यामुळं वाटोळं करता काय तुमचं?
आम्हाला
काय दिले तुम्हाला आजपासून ते ना?
आमच्या अर्ध्या आमच्या अर्ध्या राती बोर्डीकर साहेब आहेत आम्हाला.
मग ते ठीक आहे, सांग द्या ना, काय घेणं देणं नाही. ते जवळचे आहेत आमचे, त्याला आम्ही पाहू म्हणा.
बरं बरं, काय काय नाही मग.
हा ठीक आहे.